जी काही वास्तू तुम्ही बघत आहात पूर्ण ही लाकडाचं बांधकाम केलेली आहे, म्हणजे लाकडाचं पूर्ण कारागिरी केलेली आहे.
हां.
आणि मुळात म्हणजे या रथाला बनवत असताना याला पाय लावले गेलेला नाही, या पद्धतीने या रथाची बनावट झालेली आहे.
हं. हं.
या रथाच्या जवळ जर बघायचं झालं तर हा या रथाचा जो काही दांडा आहे या ठिकाणी रथाची स्टेअरिंग सुद्धा क्लिअरली बनवलेली आहे.
हं.
ज्या ठिकाणी तुम्ही बघत असाल दगडी चाक या रथाचे बनवलेले आहे या ठिकाणी बघा.
हं.
तसंच या ठिकाणी एक माणूस बसेल इतकं पूर्ण या रथाचं अंतर्गत सर्व केलेलं आहे.
हं.
आणि आपण म्हणू का जुन्या पद्धतीने जे काही स्ट्रक्चर बनवण्याची त्या लोकांची स्ट्रॅटेजी होती. आता आतमधल्या बाजूने तुम्ही जर बघितलं तर एक माणूस पूर्ण या रथाच्या आतमधल्या बाजूने बसू शकतो, या ठिकाणी हँडल करू शकतो, इतकं पूर्ण आतमधल्या बाजूने हा रथ बनवला गेलेला आहे.
हं.
तर आमच्या जुन्या लोकांच्या सांगण्यानुसार हा रथ ज्या गल्लीतून फिरत असतो त्या गल्लीतली इडापिडा असो ती सगळी हा रथ आपल्यासोबत घेऊन जात असतो.
हं. हं. हं.
तसंच गावातली जी भरभराटी आहे ती पण या रथामुळे येत असते. तसंच जसं आपण नवीन वर्षाचं आगमन म्हणत असतो तसं आमचं नवीन वर्षाचं आगमन म्हणजे हा रथ फिरल्यानंतर आमच्या नवीन वर्षाचं आगमन होत असतं.
हं.
कालीन हा जो काही वाडा आहे या ठिकाणी तुम्ही बघत असाल, आता या ज्या खिडक्या आहेत या आता बंद करण्यात आल्या आहेत, परंतु या ठिकाणी जर पुढे जर तुम्ही बघितलं तर ही खिडकी आपल्याला एक मोकळी दिसत आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
ही टीव्हीच्या जी की क्यूब आहे त्या आकाराची ही बनवलेली आहे, जेणेकरून या वाड्यावर जर आक्रमण करणारे जर आले तर मधल्या बाजूने सैनिकाची जी काही बंदूक आहे ती परफेक्टली बसावी आणि मधल्या सैनिकाला व्यवस्थित अँगलने म्हणजे फायरिंग करता आली पाहिजे.
हं. हं.
पण बाहेरचा व्यक्ती ज्या वेळेला फायरिंग करेल त्यावेळेला या दगडावरच ते अटकून जाईल आणि कमी हानी होऊन जास्त पद्धतीत लोकांना मारता येईल या पद्धतीने या किल्ल्याच्या ज्या काही खिडक्या आहेत या बनवण्यात आलेल्या आहेत. खरंच
हां, बोला, बोला, बोला. बोला, बोला. बोला बिनधास्त.
तर या बागलाण तालुक्यात जो काही रथोत्सव, जी यात्रा जी प्रचलित आहे, जी सपला एकादशीच्या या शुभ मुहूर्तावरती काढली जाते.
हां.
आता तुम्ही जो मागच्या बाजूला माझ्याकडे जो काही रथ जो बघत असाल हा कळवणचे राहणारे जे काही स्वर्गीय रतन भिकाजी जगताप, भिकाजी रतन जगताप हे जे काही मिस्त्री होते, या मिस्त्रींना महाराजांचा दृष्टांत झाला आणि महाराजांनी सांगितलं का तुम्हाला असा असा रथ बनवायचा आहे.
बरोबर. हं. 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 हां.
तर ही जी काही वास्तू तुम्ही बघत आहात पूर्ण ही लाकडाचं बांधकाम केलेली आहे, म्हणजे लाकडाचं पूर्ण कारागिरी केलेली आहे.
हां.
आणि मुळात म्हणजे या रथाला बनवत असताना याला पाय लावला गेलेला नाही, या पद्धतीने या रथाची बनावट झालेली आहे.
हं. हं.
या रथाच्या जवळ जर बघायचं झालं तर हा या रथाचा जो काही दांडा आहे या ठिकाणी रथाची स्टेअरिंग सुद्धा क्लिअरली बनवलेली आहे.
हं.
ज्या ठिकाणी तुम्ही बघत असाल दगडी चाक या रथाचे बनवलेले आहे या ठिकाणी बघा.
हं.
तसंच या ठिकाणी एक माणूस बसेल इतकं पूर्ण या रथाचं अंतर्गत सर्व केलेलं आहे.
हं.
आणि आपण म्हणू का जुन्या पद्धतीने जे काही स्ट्रक्चर बनवण्याची त्या लोकांची स्ट्रॅटेजी होती. आता आतमधल्या बाजूने तुम्ही जर बघितलं तर एक माणूस पूर्ण या रथाच्या आतमधल्या बाजूने बसू शकतो, या ठिकाणी हँडल करू शकतो, इतकं पूर्ण आतमधल्या बाजूने हा रथ बनवला गेलेला आहे.
हं.
तसंच या रथाचे दणके किंवा हिसके कोणाला लागू नये त्याच्यामुळे याला लाकडी पाटाईचं पण निर्माण या ठिकाणी केलेलं आहे.
हं. लाकडी पाटे. हां.
हो, आणि या ठिकाणी दगडी चाका जुने वैशिष्ट्य म्हणजे हा रथ आमचं श्री देव मामलेदार यशवंतराव महाराज या नावानेच असणारं जे काही मित्रमंडळ आहे ज्याला रथसेवक म्हणून ओळख संख्येने किंवा लाखोंच्या संख्येने असणाऱ्या भाविकांमध्ये आमचं मंडळ हे चांगल्या पद्धतीने हा रथ ओढत असतो.
हं.
तसंच ह्या रथाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या रथाने आमच्या जुन्या लोकांच्या सांगण्यानुसार हा रथ ज्या गल्लीतून फिरत असतो त्या गल्लीतली इडापिडा असो ती सगळी हा रथ आपल्यासोबत घेऊन जात असतो.
हं. हं. हं.
तसंच गावातली जी भरभराटी आहे ती पण या रथामुळे येत असते. तसंच जसं आपण नवीन वर्षाचं आगमन म्हणत असतो तसं आमचं नवीन वर्षाचं आगमन म्हणजे हा रथ फिरल्यानंतर आमच्या नवीन वर्षाचं आगमन होत असतं.
हं. हं.
या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर महाराजांचं बसण्यासाठीची इतकी चांगल्या पद्धतीने स्थिती या ठिकाणी बनवलेली आहे.
हं.
पूर्ण रथाचं आजपर्यंत कुठलंही काम केलं गेलेलं नाही, फक्त या चाकाला ग्रीसिंग या रथाची केली गेलेली आहे. तसंच सांगायचं झालं तर या रथापासून आजपर्यंत लाखोंच्या गर्दीने लोक दर्शनासाठी येत असतात आणि आजपर्यंत कुठल्याही पद्धतीने या रथापासून जीवितहानी झाली नाही किंवा इतक्या जास्त पद्धतीने. आता तुम्ही जर बघितलं तर चढाचा जो काही रस्ता आहे त्या ठिकाणी सुद्धा याला ब्रेक लावण्यासाठी या जो काही जुवाडा आम्ही म्हणत असतो, या जुवाड्यावरच ज्या वेळेला हा टेकला त्यावेळेलाच याला ब्रेक सिस्टीम या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून तो रथ मागे सरकत नाही.
हम्म. हम्म.
आणि याच पद्धतीने या रथाचं निर्माण हे जे काही भिकाजी रतन जगताप आहे यांनी केलेलं आहे.
हम्म.
आणि रथाची प्रथम फेरी तुम्ही आता पाठी बघितली असेल तर रथाची प्रथम फेरी 1921 साली या आमच्या गावामध्ये झाली.
हम्म.
हा रथ आमचा बनवलेला आहे जो पूर्णपणे लाकडाचा तुम्हाला दिसत आहे.
हम्म.
याच्यावर फक्त रंगकाम दरवेळेला होत असतं.
किती वर्ष झाले दादा या रथाला?
तरीही आता 1921 पासून तुम्ही पकडून चला 100 वर्ष आमच्या रथाची, हो 104 वर्षाच्या आसपास झाले.
104 वर्ष पकड.
तसंच एक सांगायचं झालं, ती प्रथम फेरी,
21. हां हां, ती प्रथम फेरी असेल तर याला 200 वर्ष पूर्ण झाले काका? 200 वर्ष पूर्ण झाले असतील, पण 1921ला प्रथम फेरी असेल. बरोबर, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. तर वरून नाही जाऊ शकत आपण, चप्पल अशीच बाहेरच घे. सुंदर आहे. समाधान दर्शन घे रे. काय जबरदस्त ते मित्रांनो बघू शकता.
या रथाला ती पाय न पाय लावता असा इतिहास तुम्हाला मी महालक्ष्मी मंदिराकडे तुम्हाला सांगतो, जेणेकरून एक छोटासा इतिहास महाराजांचा आहे तेवढा सांगतो.
म्हणता इथं पाय पण त्यांनी ठेवलेलं नाही आहे. जबरदस्त.
आणि आपण पुढच्या वेळेला तुम्ही आले तर आपण नक्की बघू.
इथं महालक्ष्मी मंदिर आहे, त्याच्याबद्दल दादा सांगतात आपल्याला.
हो हो.
हां,
आणि या ठिकाणी कोल्हापूरची जशी मूर्ती आहे महालक्ष्मीची, तसं मी दादांना फोटो देतो, त्या फोटोनुसार ते तुम्हाला दाखवतीलच. तर त्या महालक्ष्मीच्या मूर्तीप्रमाणेच ही मूर्ती काळ्या पाषाणामध्ये बनवली गेलेली आहे. आणि
चोटी आपण म्हणू शकतो ना.
हो, पूर्ण आमच्याकडची पंचवटी ही
हो, हे का बघ ना,
दादा,
सटाण्याची.
1 2 3 4 5.
ही गल्लीचं मला पूर्ण करण सांगा ना, की आपले जे लोक सटाण्याला जे भेट देतात ते नक्की इथं बघा महालक्ष्मीचं मंदिर, कालिकाचं मंदिर बघितलं, इकडं यशवंत महाराज यांची सुंदर भिंत आहे.
हो हो हो. हे आपलं स्मारकाची भिंत आहे. आणि भिंतीचं तुम्ही जर बांधकाम स्ट्रक्चर जर बघत असाल तर ही इंग्रजकालीन हा जो काही वाडा आहे या ठिकाणी तुम्ही बघत असाल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता या ज्या खिडक्या आहेत या आता बंद करण्यात आल्या आहेत, परंतु या ठिकाणी जर पुढे जर तुम्ही बघितलं तर ही खिडकी आपल्याला एक मोकळी दिसत आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ही टीव्हीच्या जी की क्यूब आहे त्या आकाराची ही बनवलेली आहे, जेणेकरून या वाड्यावर जर आक्रमण करणारे जर आले तर मधल्या बाजूने सैनिकाची जी काही बंदूक आहे ती परफेक्टली बसावी आणि मधल्या सैनिकाला व्यवस्थित अँगलने म्हणजे फायरिंग करता आली पाहिजे.
हम्म. हम्म.
पण बाहेरचा व्यक्ती ज्या वेळेला फायरिंग करेल त्यावेळेला या दगडावरच ते अटकून जाईल आणि कमी हानी होऊन जास्त पद्धतीत लोकांना मारता येईल. या पद्धतीने या किल्ल्याच्या ज्या काही खिडक्या आहेत या बनवण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला ठिकठिकाणी या खिडक्या दिसतील. आता ते बंद केलेले आहेत, पण एक खिडकी आपल्याला मोकळी असल्या कारणाने आपल्याला दिसते.
एक इथं एक खिडकी होती ॲक्च्युली बंद केलेली, ते आता जसं बंद केलं.
हो हो, ही बंद केलेली आहे. तसंच दुसरा इतिहास जर सांगायचा झाला
ते महालक्ष्मीचं सांगून द्या डायरेक्ट.
मी हो मुल्हेर किल्ल्याचं जे मी काही वर्णन केलं, तर मुल्हेर किल्ल्यावर ज्या वेळेला मुघल सैनिकांनी आक्रमण केले, या ज्या काही प्रांतावर आक्रमण झालं, त्या आक्रमणानंतर मुघल सैनिकांनी बरेचशा आपल्या मंदिराची नासधूस केली. आता तुम्ही तर ऐकलं असेल का मुघल सैनिक ज्या ठिकाणून जायचे त्या ठिकाणाची सगळी मंदिरं नासाधूस करायची.
नाच हा
त्या ठिकाणची जर ती जर कधी दुसऱ्याच्या याच पद्धतीने ज्या मंदिराची त्यांनी तोडफोड केली, ती तोडफोड केल्यानंतर त्या ठिकाणची जी काही आपण म्हणू मूर्ती आहे देवी देवतांचे, तर त्या मूर्ती जुन्या लोक काय करायचे, समजा आता कळालंय का मुघल सैनिक येणार आहेत, त्यावेळेला आपल्या लोकांनी काय केलं तर त्या जे काही मूर्ती आहेत त्या त्या किल्ल्याच्या टाक्यांमध्ये टाकून दिल्या.
बरोबर.
मग त्याच त्या ठिकाणी होते ही जी काही आमचं मिनी कोल्हापूरची अंबाबाई जरी आमची म्हटली तरी पण त्याच हिशोबात आता आपण बघू शकलो नाही, पण पुढच्या वेळेला तुम्ही आले तर आपण नक्की बघू.
इथं महालक्ष्मी मंदिर आहे, त्याच्याबद्दल दादा सांगतात आपल्याला.
हो हो.
हां.
आणि या ठिकाणी कोल्हापूरची जशी मूर्ती आहे महालक्ष्मीची, तसं मी दादांना फोटो देतो, त्या फोटोनुसार ते तुम्हाला दाखवतीलच. तर त्या महालक्ष्मीच्या मूर्तीप्रमाणेच ही मूर्ती काळ्या पाषाणामध्ये बनवली गेलेली आहे आणि त्याच मूर्तीसारखी या मूर्तीची बनावट आहे, तेवढ्याच हाईटची आहे आणि जी कारागिरी आहे ती त्याच पद्धतीने केलेली आपल्याला दिसते. आता काय केलं, लक्ष्मीनारायणाचं मंदिर या ठिकाणी त्या ठिकाणी असल्या कारणाने त्या मुल्हेरच्या टाक्यांमध्ये ती मूर्ती टाकल्या गेली.
हम्म.
आता ती मूर्ती टाकल्या गेल्यानंतर बऱ्याचशा लोकांना माहित नव्हतं का या ठिकाणी काय आहे असं.
हम्म.
मग महाराजांना, यशवंतराव महाराजांना एक दिवशी साक्षात्कार होतो. त्यांच्या स्वप्नामध्ये त्या मुल्हेर किल्ल्याची जी काही मूर्ती आहे ती त्यांना दिसते आणि महाराज त्या ठिकाणी मुल्हेर किल्ल्याकडून इकडून जातात आणि मुल्हेर किल्ल्याला गेल्यानंतर त्या ठिकाणची ते सांगतात का टाकीमध्ये आपले बरेचसे देवतांची मूर्ती आहे.
हम्म.
तर ज्या वेळेला लोकांनी खरोखर त्या टाकीमधून उत्खनन केले किंवा बघितलं तर त्या ठिकाणी एक लक्ष्मीची आणि एक नारायणाची मूर्ती या ठिकाणी निघाली. मी दादांना तसं सांगतो का तुम्ही मुल्हेर किल्ल्याला आवर्जून जा, मुल्हेर गावामध्ये जा, त्या ठिकाणी उद्धव महाराजांचं मंदिर आहे. तर त्या ठिकाणी जे काही नारायण आहेत ते नारायणाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि ती नारायणा यशवंतराव महाराजांची मूर्ती आहे ती महाराजांना भेट दिली. व आपण जे काही मंदिर बघितलं आहे आता तुमच्या फोटोमध्ये तुम्हाला नंतर दिसेलच, ती जी मूर्ती आहे ती महाराजांना भेट दिल्यानंतर ती महाराजांनी इथे आणली आणि या ठिकाणी मंदिरामध्ये ती स्थिर केली.
हम्म. दुसरं हां
आता तुम्हाला सांगायचं झालं तर ज्या वेळेपासून या ठिकाणी इथे अन्नपूर्णाचं मंदिर होतं त्यामध्ये महालक्ष्मी मातेची ज्या वेळेला भर पडली त्या कालापासून या सटाणा नगरीला कुठल्याही पद्धतीचा दुष्काळ जाणवला नाही किंवा कुठल्याही पद्धतीचा पैशाची वित्त आणि या ठिकाणी जाणवली नाही.
ते गेलं. हम्म.
कारण जशी महालक्ष्मी लक्ष्मी ज्या वेळेला या ठिकाणी आली त्यावेळेला तिच्यासोबत भरभराटही आली आणि अन्नपूर्णाही ते स्थापन असल्या कारणाने या ठिकाणी तुम्हाला सांगायचं झालं तर कुठल्याही पद्धतीने कमी या सटाणा नगरीला आमची पडलेली नाही. धन्यवाद.
धन्यवाद दादा. <laughs>